हमाल कामगार सहकारी पतसंस्थेची 24वी वार्षिक सर्वसाधारण सभा अध्यक्ष गंगाराम कोडेकर यांच्या अध्यक्षतेखाली खेडीमेडीच्या वातावरणात संपन्न. आज दिनांक 17 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 वाजता हमाल मापाडी कामगार भुवन मार्केट या ठिकाणी संस्थेचे अध्यक्ष चेअरमन गंगाराम कोडेकर यांच्या अध्यक्षतेखाली सदर ही हमाल कामगार पतसंस्थेची 24वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेडीमेडीच्या वातावरणात पार पडली. प्रसंगी या ठिकाणी संस्थेचे अध्यक्ष गंगाराम कोडेकर, व्हाईस चेअरमन दत्तू पाटील, सचिव भागवत चितळकर आदी सर्व संचालक मंडळ यांच्या उपस्थितीत सदर वार्षिक सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. तर प्रसंगी या ठिकाणी एकूण 11 विषयांवर सदर या ठिकाणी चर्चा करण्यात आली. तर मागील वर्षी झालेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेचे प्रोसिडिंग वाचून कायम करणे, सन 2024-25 या वर्षाचा वार्षिक अहवाल तेरीस ताळेबंद नफा तोटा पत्रक वाचून मंजूर करणे, सन 2024-25 या वर्षासाठी अंदाजपत्रकास मंजुरी देणे, सन 2024-25 या नफा वाटणीस मंजुरी देणे, सन 2024-25 या लेखा परीक्षकाचे अहवाल वाचून मंजूर करणे, धुळे जिल्हा हमाल कामगार संघटनेकडील रुपये 9 लाखाचे व्याज वसूल करणे, सभासदांचे तातडीचे कर्ज वाढ करणे, तारण कर्ज योजना देणे, लेखापरीक्षक सन 2025-26ची नियुक्ती करण्याबाबत दोष दुरुस्ती अहवालास मंजुरी देणे, सभासदांच्या कर्जावरील व्याज वाढ करणे, आयत्या वेळच्या येणाऱ्या विषयांवर अध्यक्ष यांच्या परवानगीने चर्चा करणे अशा 11 विषयांवर या ठिकाणी चर्चा करण्यात आली व सर्व विषय मंजूर करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ हमाल कामगारांचा या ठिकाणी सत्कार देखील करण्यात आला. तर प्रसंगी या ठिकाणी या वार्षिक सभेत मोठ्या संख्येने सभासद वर्ग उपस्थित होता.
त्यावेळेस हे कोण म्हणणार आहे? ही पतपिढी ओपन झाली त्यावेळेस या पतपिढीमध्ये मला वाटतं काही बालाजी गडी होते, आनंद महाजन होता, इकडे बापू मुकादम गडी होते, असे गडी होते. 84 मध्ये झालेली पतपिढी चालू ही एक 6 महिन्यामध्ये, 12 महिन्यामध्ये या पतपिढीचं देवळं निघालं होतं. या पतपिढीचं नाव होतं हमाल मापाडी कामगार पतपिढी. आता मला एक सांगा, मी ह्या पतपिढीचा चेअरमन आहे. ह्या पतपिढीचा मी चेअरमन आहे आणि मी चेअरमन असताना या पतपिढीमध्ये माझे पोरं मी डायरेक्टर सभासद केले, माझी सून केली, माझी बायको केली, यांना सभासद केलं, मीच कर्ज घेऊन घेतलं. हप्ते कोण फेडणार आहे? मीच ना.
मग हे असे ज्याचा काही हमाली संबंध नाही, ज्याचा काही इथे संबंध नाही, असे लोक ह्या पतपेढी सभासद झाले, हप्ते भरले गेले, ती पतपेढी तेवढी. मग त्यावेळेस आपल्याला ही पतपेढी चालू करावा असं आपल्याला मला बार बार सांगत होतं रघु केंद्र मापाडी पारलं बिचारा गणेश थोरात, आम्ही तुम्हाला सहकार्य करू. तिने आपल्याला सहकार्य केलं, पण तिच्यावर दबाव आला व हे हमालाचं काम करायचं नाही, तिने आपण मध्ये सोडून दिलं. ही पतपेढी ओपन करायची त्यावेळेस मला गावामधून तानाजी मासा, अरुण चौधरी, सुरेश गोसावी, मार्केटमधून आनंद महाजन, भिका चौधरी, रमेश पाटील आणि चंद्रकांत महाजन ह्या लोकांनी मला खूप मोठं सहकार्य केलं आणि ही पतपेढी मला लावण्यात मदत केली. ज्यावेळेस आम्ही ही पतपेढी चालू केली तर 12ही महिने आम्ही कोणत्याही डायरेक्टरला 1 रुपया कर्ज दिले काय हो? कर्ज दिलं नाही. आम्ही हे कर्ज 5,000पासून चालू केलं, 5,000पासून. हा हा 2000 5,000 पासून ते कर्ज आपण चालू केलं. पण त्या लोकांची भावना बदल केली, म्हणून लोक जशी आपली भावना होईल तसे ते लोक पतपेढी सभासद होत गेले आणि ती ही पतपेढी जवळजवळ 300-350 आम्हाला आपल्या पतपेढी सभासद झाले होते. पण काही कालांतरानं काही हमालाची वय झाली, राजीनामे दिले, निघून गेले, म्हणून आता आपली संख्या किती आहे आपली? 185 आपली संख्या आहे. तरी आपल्याला अजून बी आपली पतपिढी वाढवायची आहे आणि ती वाढली पाहिजे. पण आपल्या पतपिढी मर्यादा आहे. आपला पत्ता कुठला आहे? हमाल कामगार संस्था आहे मार्केट म्हणजे आपण आपण आपल्या आपल्या पुरतं आहे. आपण ही संस्था बाहेर जिल्ह्यात वाढली पाहिजे हे आपण प्रयत्न करतोय. आपण पहिले आपण आपल्या पतपिढीला 2,000, 3,000, 5,000, आज आपण 1 लाख रुपये कर्ज आपण पतपिढी देतोय. तर आपल्याला हे कर्ज वाढवा का नाही वाढवा, एवढंच राहून द्यावा? कर्ज वाढवायचं का एवढंच राहून द्यायचं? हा, वाढवायचं किती करू? एकच येतोय ना, एकच येतोय ना. नुसतं कर्ज नका वाढू. तुम्हाला सांगू, तुम्ही किती हुशार आहे, पण तुमच्यापेक्षा मी जास्त हुशार आहे. मला आलं तुम्ही टोपीवाला आहे. हो.
आपले इतकी हुशार भाव झाले, कर्ज घ्यायचं असलं का पहिले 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 पटकून घ्यायचं, पटपटीला घेतलं तर मातीडी बोलायला काढायचं, बरोबर आहे की नाही? पण मी तुमचा पटपिढी वर्गणी किती आहे, तुमच्या पतपेढी शेअर किती आहे, तुम्ही सभासद केव्हा झालेले आहे, ते फोन करता ते. मी माझ्या जिभेत तुम्ही दाबे देणार नाही. तुम्ही आज घ्या, आज तुम्हाला उदाहरण देऊ मी. आज मी तुम्हाला एक धमकी बोलतो, तुम्ही विचार देणार म्हणून आज तुम्हाला मी सांगतो, आज आपल्या संघटनेमधले जे लोक होते, आता सदा एका बैलाचा एक गडी आहे, श्रावणचा एक गडी आहे, तुम्हाला भाजीपाला काही गडी आहे, असे गडी आज मीच आहे. कांद्यावर तुमचं जो योग्यचा गडी आहे तो रवी, आज मीच आहे. ते तुमचं कर्ज आहे 70-70 आहे, का नाही तुमच्या कोणी जाऊन मुकदम त्याला उठून आलं उठून तुम्ही द्या वेळ द्या, हा आम्ही काय आम्ही द्या द्या काय पेपरला किती काय खोडला तुम्ही, किती पेपरला पैसे ना सांग, तुम्ही वकील पण घेतलं का रे? त्याने मला सांगा, तुम्ही मला किती झालं हे का करता? तुम्हाला ते टॉयलेट माहिती आहे का? टॉयलेट काय राहतं ते तुम्हाला सांगत नाही. आता काही लोक भुसा इथं भारीभारी काम करते आणि जाम तुम्ही आता सगळे या ठिकाणी आहे, जे थकबाकीदार आहे त्यांना नोटीस पाठवा, त्यांना एका सांगायच्या नोटीस मध्ये तयार करी पैसे राजीनामा तर पैसे वा नाही काय नाही कारवाई होईल. बंद करा नाटक आता. एका एक आजीने आपल्या मोकळी विषयामुळं तुम्हाला पटकन व्याज कळतं का? व्याज कळतं नुसतंच घ्यायचं, घ्या माहिती करून घ्या, द्या केव्हा घ्या. माझा मत असं आहे, आपण जे 1 लाख रुपये कर्ज देतोय ते 1 लाख रुपये कर्ज असं राहून द्यावा. म्हणजे आपण तातडीने कर्ज देतोय 10,000 5,000, तर ती 20,000 करावा, 20,000 करावा, 10,000 करावा. 10 आणि 20. बरं, एक दुसरा विषय असा आहे, आपण तातडीचं कर्ज किती वेळ द्यायचं? तातडीचं कर्ज किती वेळ द्यायचं?
तुम्ही तातडीचा करता त्या करताना दोन वेळेस सगळ्यांनी वर हात करा बरं. वडर करा नाही. तुमचा फंड वर्गणी पाहून देईल देईल बरं का. म्हणजे तुम्ही आज आले, एक मिनिट थांबले, तुम्ही आज आले म्हणजे आम्हाला सगळे 1 लाख रुपये हे म्हणा. जर कधी एखादा माझ्याजवळ जुना माणूस राहिला स्वतःसारखा आणि त्याच्या पतपिढी 1 लाख रुपये पतपिढीमध्ये त्याला द्यायला लाख नाही ना, त्याला लाख 1.5 लाख रुपये द्यायला त्याला काही हरकत नाही ना. पण तू आज आला सगळे म्हणून दे मला 1 लाख रुपये, ते देईन तुला मी. पसंत का ते नाही होऊ शकत. त्याचा फंड, त्याचं शेअर पाहून आम्ही 1 लाख रुपये देऊ. समजलं का? आता आपल्याला तातडी करा, मी 10,000 एवढं विशेष नाही. आपल्या फंडाच्या मानाने किंवा आपल्या माथाडी बोर्डाच्या मानाने एवढं विशेष नाही, ते होऊन जाईल. आणि तिसरी गोष्ट एक अशी आपल्याला मग किरण, आता आपली घोडचूक आहे आपल्या हमाला जेव्हा आणि एक नंबर मुकदमाची, तुम्ही ज्या वेळेत टोळीमध्ये गडी दुसऱ्या टोळीला घेतो घेता ना तुम्ही, मग तुम्ही पत्नीला का कळत नाही? का कळत नाही किंवा ह्या टोळीमध्ये गडी ह्या टोळीमध्ये आलेला आहे, हे तुम्ही पत्नीला अर्ज का करत नाही? हा तो जो श्यामा आणि शिवाय खातो घेणे देण्याची. तुम्ही टोळीमध्ये सांगत का नाही? तुम्ही का सांगत नाही? अहो, तो पोरगा तो वसंत 12 महिने झाले पैसे कापलेले नाही येतो, 12 महिने याचे झालं कोण बरी नाही. टोळी करून भरण का कोण भरण? अरे यो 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 काय उभं आहे, उभं आहे. हा, तू उभं का उठ, उठ, उठ. राजा कुठे? राजा, राजू. आज 17/8/2025 रोजी धुळे हमाल कामगार संघटनेची पतपेढीची वार्षिक मीटिंग आज या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आजची ही मीटिंग अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये प्रसन्न प्रसन्न झाली. जे आमचे पतपेढीमध्ये जे विषय होते ते सगळे एका मताने मंजूर करण्यात आले आणि जो आमचे काही विषय राहिले होते ते आम्ही सगळे पास झालेले. या अर्थाने आम्ही समाधानी आहोत. आमच्या सभासदांनी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आमची एवढी ही मीटिंग, वार्षिक मीटिंग या मार्केट यार्डामध्ये आमच्या ऑफिसमध्ये पार झालेली आहे. तरी या गोष्टीत आम्हाला अतिशय आनंद आहे. खेळीमेळीच्या वातावरणात ही मीटिंग आज केलेली आहे. तरी याच्या पुढे देखील जो आमचे काही विषय होते, कर्ज वाढणं, डिव्हिडंड वाढवणं, काही कर्जाच्या थकबाकीदारांचं काय कारवाई करायची, असे आमचे काही विषय, ते सगळे विषय आमचे पास झालेले आहे. तरी मी याबद्दल माझ्या सगळ्या हमाल कामगार पतपेढीचे सभासद आणि इतर यांचे ज्यांनी सहकार्य केले त्यांचे मी देखील मनापासून आभार मानतो आणि ही मीटिंग संपवतो असं मी जाहीर करतो.